नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की राऊंड टूमध्ये semi government M B B S कॉलेजचा कट ऑफ काय लागणार आहे, म्हणजे किती रँक्सपर्यंत मुलांना सीट मिळू शकते आणि कोणत्या कॅटेगरीला किती रँक्सवर, किती मार्क्सवर सीट मिळू शकते, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला कळेल की आपण सेकंड राऊंडसाठी मध्ये सेफ आहे किंवा नाही. आणि त्यासोबतच आपण फर्स्ट राऊंडचा कट ऑफसुद्धा बघणार आहोत आणि दोघांमधला डिफरन्स किती येऊ शकते सेकंड राऊंडमध्ये, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या लिंकद्वारे आमच्या व्हॉट्सअपला जॉईन होऊ शकता. चला बघूया. सर्वात अगोदर ओपन कॅटेगरी. तर आता आपण नुकतंच बघितलं की राऊंड फर्स्टमध्ये ओपन कॅटेगरीचा semi government M B B S सहाशे दोन मार्क्सवर लागलेला आहे. त्याची ऑल इंडिया रँक होती चौऱ्याहत्तर हजार तीनशे बेचाळीस आणि स्टेट मेरिट लिस्टमध्ये होती सहा हजार सहाशे तेहतीस. तर हा झाला ओपन कॅटेगरीचा. आता ओपन कॅटेगरीचा राऊंड टूमध्ये काय कट ऑफ जाऊ शकतो? तर साधारणतः पाचशे चौऱ्याण्णवपर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. पाचशे चौऱ्याण्णवमध्ये दोन तीन मार्काचा फरक इकडे तिकडे होऊ शकतो, म्हणजे प्लस पण होऊ शकतात आणि मायनस पण होऊ शकतात. म्हणजे ओपन कॅटेगरीची मुलांची रँक चौऱ्याऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजार दरम्यान असेल तर यांना नाईंटी नाईन पर्सेंट सीट मिळू शकते. त्याच्यानंतर बघू ओ बी सी कॅटेगरी. तर ओ बी सी कॅटेगरीचा राऊंड फर्स्टसाठी कट ऑफ लागला होता सेमी गव्हर्नमेंटचा सहाशे दोन आणि ऑल इंडिया रँक होती चौऱ्याहत्तर हजार नऊशे सव्वीस. तर सेकंड राऊंडमध्ये काय एक्सपेक्टेड आहे? तर पाचशे चौऱ्याण्णवच, साधारणतः दोन तीन मार्काचा इकडे तिकडे फरक होऊ शकतो. तेच रँक चौऱ्याऐंशी हजार पाचशे ते पंच्याऐंशी हजार पाचशे या दरम्यान असणाऱ्या मुलांना शक्यता आहे की नाईंटी नाईन पर्सेंट त्याला सेकंड राऊंडमध्ये सीट मिळू शकते. त्याच्यानंतर S E B C round फर्स्टचा cut off होता सहाशे, तेव्हा त्याची रँक होती सत्याहत्तर हजार आठशे एकोणचाळीस. तर यावेळेस पाचशे त्र्याण्णवपर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो, म्हणजे ऑल इंडिया रँक असू शकते चौऱ्याऐंशी हजार पाचशेपर्यंत. त्याच्यानंतर S C category. S C कॅटेगरीचा first राऊंडला cut off लागला होता पाचशे अडोतीस, रँक एक लाख बावन्न हजार नऊशे ब्याण्णव. आता सेकंड राऊंडमध्ये काय एक्सपेक्टेड? तर पाचशे पस्तीसपर्यंत हा कट ऑफ जाऊ शकतो. पाचशे तेहतीस असेल, पाचशे चौतीस असेल किंवा पाचशे पस्तीसपर्यंत. ज्या विद्यार्थ्यांची रँक एस सी कॅटेगरीमधली एक लाख छप्पन हजार ते एक लाख साठ हजार या दरम्यान असेल तर ते सेकंड राऊंडमध्ये नाईंटी नाईन पर्सेंट सीट मिळू शकते. त्याच्यानंतर S T category. S T कॅटेगरीचा semi गव्हर्नमेंटचा round फर्स्टचा cut off होता चारशे दोन. आता हा चारशे दोनवरून समजा ऑल इंडिया रँक होते तीन लाख एकोणसत्तर हजार चारशे वीस, तर पाच दहा मार्काचा फरक म्हणजे साधारणतः तीनशे सत्त्याण्णव किंवा तीनशे अठ्ठ्याण्णव या मार्कापर्यंत हा सेकंड राऊंडपर्यंत लागू शकतो. ज्या विद्यार्थ्यांची category rank sorry all India rank तीन लाख सत्तर हजार ते तीन लाख बहात्तर हजार या दरम्यान असेल तर त्यांना सीट मिळायचे चान्सेस आहेत. त्यानंतर N T B N T बीचा फर्स्ट राऊंडचा कट ऑफ होता पाचशे बासष्ट, तर तो पाचशे अठ्ठावन्न, पाचशे एकोणसाठ, पाचशे साठ या दरम्यान जाऊ शकतो. त्याच्यानंतर एन टी सी सहाशे एकवर क्लोज झाला होता, तर यावेळेस तो पाचशे पंच्याण्णव, पाचशे शहाण्णव यापर्यंत जाऊ शकतो. म्हणजे चौऱ्याऐंशी हजार ते पंच्याऐंशी हजार या दरम्यान कॅटेगरी रँक असलेले विद्यार्थी यामध्ये लागू शकतात. त्याच्यानंतर N T D N T डीचा राऊंड फर्स्टचा कट ऑफ होता सहाशे दोन, तर सहा पाच जर आपण कमी केले तर पाचशे चौऱ्याण्णव ते पाचशे पंच्याण्णव या दरम्यान त्यांना सेकंड राऊंडमध्ये सीट मिळू शकते. त्याच्यानंतर व्हीजे कॅटेगरी व्हीजे कॅटेगरीचा राऊंड वनचा पाचशे ब्याऐंशी हा कट ऑफ लागलेला होता, तर साधारणतः सेकंडमध्ये पाचशे एकोणऐंशी ते पाचशे ऐंशी या दरम्यान जाऊ शकतो, म्हणजे एक लाख रँकपर्यंत जाऊ शकतो. तर अजून तुम्हाला कॅटेगरी रँक, त्याच्यानंतर ऑल इंडिया रँक किंवा मग स्टेट मेरिट लिस्ट या दरम्यान आपला आपण कट ऑफ काढू शकतो. हा व्हिडिओमार्फत तुम्हाला कळूनच जाईल की आपण सेफ आहे किंवा नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर आमची पेड काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. Thank you.